हाय हॅलो गुड मॉर्निंग. आता इकडे बघा सकाळचं काम चाललेलं आहे शेतातलं आणि हे सगळं ह्यातलं तुरीचं झाड आणि गवत ते म्हटलेलं आहे ते काढायचं आहे. ह्यामध्ये भेंडी आणि गवारी टाकायचं आहे, त्यामुळे इकडं चाललेलं आहे साफसफाई. म्हणजे शेतातलं गवत, तुरीचं झाड, आकाश, मी, अशी सम्राट सगळेजण सकाळ सकाळी कामाला लागलेलं आहे. आणि हा ब्लॉग आहे बुधवारचा आणि बुधवारचा एवढंच आहे ब्लॉग. आणि हे साफसफाई तेवढं केलं होतं सकाळचं, तेवढंच ब्लॉग केलेलं होतं आणि बाकीचं व्हिडिओ बुध गुरुवारचा येईल. आणि सकाळी बघा पूर्ण साफसफाई झालेलं आहे, एका दिवसात झालं, सगळ्यांनी मिळून केलं ते. आणि आता उद्या ह्यात भेंडी आणि गवारी टाकायचं आहे. हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शुक्रवार, सकाळचा चहा नाश्ता झालेला आहे, चाललंय त्यांच्या कामाला. खाली पाणी सोडलेलं आहे बाबा आणि पोरं चालले, त्याचं काम आहे जरा या म्हटलं म्हणून चाललेलं आहे. मी पण आता चाललोय.
या चहा प्यायला.
हां प्या प्या, ह्यांचं झालेलं आहे, चालले त्यांनी. चहा नाश्ता झाला आता. हे बघा भेंडीचं बी आहे, हे आता टाका लागलोय आकाश आणि मी. इकडं भेंडीचं बी टाकायचं झालेलं आहे आणि पोरं पण आलेत. अशी खाली काय काम होतं, काय केलं आता?
हा, काँग्रेस काढायचं होतं.
काढायचं होतं काँग्रेस काढायचं, बीजेपी
काय माहित.
आणि आजोबा काय करायला लागले?
पाणी सोडायला उसाला.
उसाला पाणी सोडायला लागलं. मग आता तुम्हाला काय पाहिजे आहे?
हा, उपीट.
नाश्ता.
हा.
आता नाश्ता पण तयार होत आहे. लक्ष्मीने सगळं तयार करून ठेवलं होतं, म्हणजे कांदा मिरची सगळं चिरून ठेवली होती ती. आणि मी नुसतं येऊन फोडणी दिलं उपीट.
सकाळ कसं नाश्ता पाहिजे पहिला, मग नंतर बाकीचं काम. सकाळी कसं तसंच केलेलो, कारण चहा चहा तेवढं सगळेजण चहा तेवढं पिऊन गेलेलो आम्ही. आता वाजले दहा वाजलेला आहे. चला इकडं उपीट पण झालेला आहे, त्यांना नाश्ता देतो पोरासनी. त्यांनी गेल्या तिकडं बाबांकडे खाली, बाबासनी पण नाश्ता पाठवायला पाहिजे, म्हणजे पोरांकडे पाठवतो खाली. आणि एक कमेंट आलेलं आणि एका ताईनं विचारलं मुलं किती तुम्हाला, आणि मला मुली नाही आहेत, नुसतं मुलं आहेत. हे बघा आशिष दोन नंबर, स्वप्नील आहे, ते आता बेळगावला आहे. आता त्याचं तिथं बारावी संपले, डिग्रीला आहे, त्याला तिकडं घातले हॉस्टेलला.
क्लास टीचर
आणि हे आहे सम्राट, आशिष सम्राट माझी मुलं. आणि हे आमचे तीन नंबर ताईची मुलगा पवन, आणि दोन नंबर ताईचा मुलगा आकाश आणि लक्ष्मी.
तो पण आमचा बारका भाऊच आहे.
त्यांना तीन मुली आणि ह्यो एकच मुलगा लाडका. आणि यात तीन नंबर ताईला एक मुलगा एक मुलगी आहे. आणि मला तीन मुलं, मुली नाही मला, लक्ष्मी भाची आहे, नंदाची मुलगी आहेत. चला आता नाश्ता झालाय. आशिष नाश्ता करून घ्या तुम्ही, मला माझा स्वयंपाक पण आता काय काय चाललंय बघा त्याचं.
हे एकदम बकवास आहे म्हणजे एकदम
ए
सब पैसे
झालंय आता, गॅस बंद कर आणि खाली उतर, खाली उतरव त्याला कढई. गच्च धर बाबा, पहिला नाश्ता पाहिजे.
आपण काही नाही टॉपचा ये बंडा घातला इडी करायचा.
चला आता नाश्ता करा. आणि कुठं जायचं
पोवायला पोवायला पोवायला
बघा, नुसतं पोहायला म्हणतात. तिला गावाकडे यायचं म्हणजे पाण्यात पोहायला, त्यासाठीच मुलं सुट्टी पडल्याबरोबर येतात तिकडं. म्हणजे आता किती दोन तीन वर्ष झालं आता शेततळ झालेलं आहे. आणि रानात पण कसं लॉकडाऊनमध्येच आम्ही मारलं, तेव्हापासूनच इकडं रानातलं सगळं आम्ही यायला लागलो, येणं जाणं चाललंय. पहिलं कसं काय नव्हतं. ए पोरांनो या, म्हणून पोहायसाठी पोरं सगळी गावाकडे आम्ही जाणार. यात्रा एप्रिलमध्ये यात्रे पण असतं, यात्रा झालं. ए किती दंगाचे, पहिला बाबासनी देऊन या कोण तर जाऊन. सम्राट
आम्ही नाही, आमचं पाय लागले.
ए काय लागलंय?
हा हा झाले हा.
लक्ष्मी ये इकडं, ताटात वाढून द्यायचं. पहिला बा आजोबांना वाढ आणि प्लेटमध्ये घालून ठेव. पाण्याचं बॉटल भरायला पाहिजे,
बाबा बाबा
मग गरम आहे. ते एक प्लेट घ्या सगळ्यांचं.
आणि उपीटला खाया खायला या.
खायला या. हा.
काय नको घेताळा या.
लक्ष्मी, पहिला बाबासने दे, सम्राट देऊन येतोय. सम्राट, पहिला देऊन ये की जा.
माझ्या पाय लागले.
हम्म.
जेव्हा द्यायला आजोबांना. अगं गोइंग टू फास्ट रनिंग.
खावा आता. हे दे आणि इकडे मी आजोबांना देऊन येतो, ठेवतो.
काकी, काका, मामा, मामी उपीट खायला या.
हा, बरोबर आहे. चमचा ठेवत.
हे जरा मीठ कमी आहे, मीठ झालं बघा.
हम्म. चला, मी देऊन येतो.
मीठ असते.
या पाण्याचं बॉटल एक भरून दे की. चला, पाण्याचं बॉटल एक भरून दे बाबा, मी जातो घेऊन. तुमचं चालू आहे. दंगा घालू नका, व्यवस्थित खाऊन या बाहेर, नाहीतर भांडत बस.
हा, ओके.
चला
आई पोवायला जाणार आहे.
चला, त्यांनी पण तिकडंच गेलेले आहेत. आता काय करायला बघूया बाबा आणि ह्यांनी. पाणी चालू केलेलं आहे आणि काल एवढं झालेलं आहे आणि अर्ध राहिलं होतं ते सोडा लागल्या. तिकडं आहेत लांब बाबा. बघा, मी नाश्ता आणि पाणी घेऊन आलोय त्यांना तिथं.
ಯಾರು ಕಡ್ಸ್ಕೊಂಡು ಬಿಟ್ಟಿದೆ ಹುಡುಗರನ್ನ?
तार कुतार
ಕುಂಡಿರ್ತಾರೆ, ಅವ್ರೇನು ಕುಂಡಿರ್ಲಕ್ಕೆಲ್ಲ.
करा बाई, जरा नाश्ता करा. तिथे सावलीला बसा की असं.
ಹ್ಞೂ, ಪಾನಿ ಯಾಯ್ತು करायचं ना.
चला, एक एकच एवढंच राहिलंय काय?
हां, एवढे एवढे राहिला पाहिजे.
चला या मग लवकर.
आलो आलो, या.
बाबासनी देऊन आलो, आता मी पण नाश्ता करायला लागलोय. या नाश्ता करायला. तुमचं चालेल नाश्ता झालं?
पोवायला आत्या.
बोला.
ಅಡಗ ಹೊರ ಕಟ್ಟೋಣ.
आता बाहेरच आहे की मग शेळी कुठं आहे?
ಅಂದ್ರ ಒಳ ಕಟ್ಟ.
बघा, पोरांचं चाललेलं आहे.
आम्ही पण चाललोय.
तो काय प- पाण्यात खेळणार ना काय ना, नुसतं बघायला. आकाश उडी मारलं आणि पवन आशिष. हा, चला. हा, <laughs> चला, मी जातो आता. ए.
इकडं लक्ष्मी पण पाण्यात उतरायला लागल्या, ते नको नको म्हणत होतं आणि आम्हीच म्हटलं असू जे इनर आहे घे जा म्हणून. तिला काय पोहायला येत नाही काय नाही. त्यांचा मामा म्हटले असं जे इनर घाल आणि चल म्हणून तिला शिकवा लागल्यात. अजून काय तिला येत नाही, ते घाबरत होती. आम्ही सांगितलं म्हणून तर म्हणून पाण्यात उतरलं ती. संध्याकाळचं चहा प्यायला लागल्यात. या चहा प्यायला तुम्ही पण. ए इकडं बघा की, चहा प्यायला बोलवा. बघा एक घास कमी होत आहे काय? ए आगाव व्यवस्थित बोलायचं. बघ इकडं.
या ते जरा चहा प्यायला या, चहा प्यायला या.
हम्म हा बघा पवन कसं बोलला.
आमच्यात म्हैस आहे, आमच्यात दूध असते म्हणे बोलते, आमच्यात म्हैस आहे.
आम्ही पण म्हैस आणायचं. आता शेळी आणलाय, म्हैस पण आणायचं.
हा झाले बघा, बॅटबॉल खेळायला चालले.
झालं चहा पिऊन? ऐ काम आहे, चल बॅट बॉल कुठं. इकडे बघा कलिंगड इकडे एक झालेलं आहे. इकडं दोन तीन झालेलं, ते सगळं बाद झालं. आणि तर संध्याकाळचं पण चाललेलं आहे. हे बघा वांग्याची झाडं आहेत आणि पोरं इकडं पाणी सोडलेलं आहे. हाय तिथं बसलेलं आहेत पाणी बघत. इकडं मी ता चाललं आहे पोरांकडं काय करायला लागल्यात बघायला. आणि आता पण संध्याकाळचं चार पाच वाजलेलं आहे, चार वाजलेलं आहे. मग इकडं बघा ते सकाळी घातलं भेंडीचं बी आणि आता गवारीचं बी घालायला लागलो आहे. म्हणजे पाणी पण सोडलेलं आहे. बघा साखळी सरी केलेलं आहे आणि इकडं ह्या सरीला पण सोडायचं आहे. इकडं सगळं गवारी घातलेलं आहे. आकाशाने मी इकडं आकाश पण घालायला लागलं आहे बघा, आणि मी पण घालायला लागलो आहे. आणि आता पूर्ण झालेलं आहे, होत आलेलं आहे. आणि लक्ष्मी इकडे भांडी तीन घासायला लागल्या. बघा पाणी मस्त साखळी सरी आहेत आणि पाणी सोडलेलं आहे. काल घातलं होतं, म्हणजे काल नाही स्वा सकाळी घातलं होतं भेंडीचं बी आणि आता संध्याकाळी गवारीचं बी टाकलेलं आहे आणि त्याला पण पाणी सोडा लागल्यात. आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, प्लीज सपोर्ट.